नमस्कार. मंचावरील सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले मराठी प्रेमी मित्र, या पुस्तिकेचं जे शीर्षक आहे पहिलीपासून हिंदी त्रिभाषा सक्ती आणि महाराष्ट्रद्रोही राजकारण. एक दोन गोष्टी मी सुरुवातीलाच सांगतो की संपादक म्हणून डॉक्टर गिरीश सामंत आणि माझं नाव असलं तरी या पुस्तिकेच्या निर्मितीमध्ये मराठी अभ्यास केंद्रातील माझे सर्व सहकारी आणि शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीचे सर्व सदस्य यांच्याशी केलेल्या चर्चांचं सगळं हे फलित आहे. दोन प्रयोजनं त्याची आहेत. एक म्हणजे जी आर रद्द केल्यानंतर महाराष्ट्र शासनाने लगेचच डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली. कालांतराने तिच्यामध्ये सभासद देखील नेमले आणि त्यांनी काम करायला सुरुवात केली. त्यावेळी आम्हाला अशी विचारणा होत राहिली की कृती समन्वय समितीचं आणि अभ्यास केंद्राचं एकूणच जाधव समितीसमोर काय सादरीकरण असणार आहे किंवा तुम्ही अशा प्रकारचं काही उत्तर त्यांच्याकडे जाऊन देणार आहात का? तर त्यांनी बोलवलेल्या बैठकांमध्ये जाऊन प्रत्यक्ष हिंदी सक्तीच्या किंवा त्रिभाषा सक्तीच्या विरोधामध्ये आम्ही आमचं काही म्हणणं मांडणं हे आम्हाला प्रशस्त वाटेना, कारण मुळामध्ये अशा प्रकारची समिती नेमणंच चुकीचं आहे ही आमची पहिल्यापासून धारणा होती. मी स्वतः राज्याच्या भाषा सल्लागार समितीचा सदस्य आहे आणि तिथे देखील आमच्या ज्या काही बैठका झाल्या त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही बहुमताने अशा प्रकारचा ठराव केलेला आहे की पहिलीपासून हिंदी किंवा तीन भाषा या महाराष्ट्रातल्या मुलांना लागू करणं हे अतिशय अशैक्षणिक आणि चुकीचं आहे, विद्यान विद्यार्थ्यांवर विनाकारण बोजा वाढवणार आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचा निर्णय शासनाने घेऊ नये अशा प्रकारचा एकमुखी ठराव आम्ही केला होता. तरीसुद्धा शासनाने जाधव समिती नेमली आणि तिला उत्तर म्हणून अशा प्रकारची एक पुस्तिका काढावी असा विचार आमच्या डोक्यामध्ये आला आणि आम्ही गेल्या दोन महिन्यामध्ये आमच्या काही सहकारी मित्रांशी चर्चा करून आम्ही ते पुस्तिका काढली आणि तुम्ही पाहाल त्यावेळी तुमच्या लक्षात येईल, खरं म्हणजे ही अकॅडमिक पुस्तिका नाही आहे. मी जरी भाषा विज्ञानाचा अभ्यासक असलो तरी देखील मला प्रश्न पडला होता की शासनाने हिंदी सक्तीच्या किंवा तीन भाषांच्या सक्तीच्या संदर्भामध्ये जे मुद्दे समर्थनासाठी मांडले होते ते मुद्दे काय आहेत ते तुमच्या लक्षात आले तर त्याचा प्रतिवाद करण्यासाठी खूप मोठा अभ्यास असण्याची गरज आहे असं आम्हाला सुरुवातीपासूनच वाटत नव्हतं. काय आहे हे मुद्दे? म्हणजे शासनाच्या बाजूने खरोखरच कुठल्याही साहित्यिकांनी, विचारवंतांनी, शिक्षणशास्त्राच्या अभ्यासकांनी किंवा बाल मनोविज्ञानाच्या अभ्यासकांनी कोणीही काही अभ्यासपूर्ण असं लेखन माध्यमामध्ये केलेलं नाही आहे, हे तुमच्या लक्षात घ्या. आणि हे मी यासाठी सांगतोय की ज्यावेळी दोन हजार साली महाराष्ट्र शासनाने, त्यावेळी प्राध्यापक रामकृष्ण मोरे हे शिक्षण मंत्री होते, त्यांनी पहिलीपासून इंग्रजीची सक्ती मराठी शाळांमध्ये केली, त्यावेळी दोन वाद आणि प्रतिवाद हे इतके तुल्यबळ होते की दोन्ही बाजूने समर्थनासाठी देखील आणि विरोधात देखील दोन प्रकारच्या बाजू ह्या त्यावेळच्या मुद्रित माध्यमांमध्ये जोरकसपणे आलेल्या होत्या. पण हिंदी सक्तीच्या वादामध्ये हा सगळा जो विरोध होता तो एकतर्फी होता आणि समर्थनासाठी जे काही मुद्दे पुढे येत होते ते मुद्दे साधारणपणे असे होते की मुलं लहान वयात अनेक भाषा शिक शिकू शकतात आणि वेगाने शिकतात, तेव्हा पहिलीपासून तीन भाषा शिकवायला महाराष्ट्रात काय अडचण आहे. दुसरा मुद्दा असा होता की सी बी एस ई शाळांमध्ये पहिलीपासून इंग्रजी आणि हिंदी ह्या दोन भाषा अनेक वर्ष चालू आहेत आणि पहिलीपासून महाराष्ट्र शासनाने मराठी सक्तीची केली, त्यामुळे सी बी एस ईच्या मुलांना तीन भाषा शिकाव्या लागतात. आता ह्या तीन भाषा त्यांना शिकाव्या लागतात म्हणून मराठी माध्यमाच्या मुलांनी विषय सम समानीकरण क्रेडिट पॉईंटच्या दृष्टीने इथे देखील तीन भाषा शिकाव्यात अशा प्रकारचा एक तर्क पुढे करण्यात आला. पहिलीपासून इंग्रजी चालते, मग हिंदी भारतीय भाषा असून देखील का नको, अशा प्रकारचा एक युक्तिवाद ज्याला काहीच अर्थ नव्हता. त्यानंतर मग एन ई पीची अंमलबजावणी आम्हाला करायचीच आहे. खरं म्हणजे एन ई पीमध्ये कुठेही असं म्हटलेलं नाही की पहिलीपासून तीन भाषा किंवा दोन भाषा या सक्तीने शिकवल्या पाहिजेत, अशा प्रकारे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये कुठेही तरतूद नाही आहे. त्यानंतर हिंदी शिकवण्यासाठी खूप शिक्षक उपलब्ध आहेत. हे म्हणजे नाल मिळाला म्हणून घोडा विकत घेण्यासारखा प्रकार होता. खूप शिक्षक आहेत, त्यामुळे काय अडचण नाही आणि पुस्तकं देखील आम्ही छापण्याची व्यवस्था केली आहे. त्यामुळे अशा प्रकारचे मुद्दे शासनाच्या वतीने पुढे आले. त्यामुळे यांना काही खूप विचारपूर्वक सैद्धांतिक अशा प्रकारचं उत्तर द्यावं ह्या पुस्तिकेतून असं काही नव्हतं. मी गमतीने पूर्वी असं म्हणायचो की जर मला जर कोणी अभ्यासक म्हणून तिसरे तिसऱ्या भाषेच्या समर्थनार्थ बोलायला लावलं तर मला काय बोलावं हे मला सुचत नाही आहे. म्हणजे मला एकही असा मुद्दा सांगता येत नाही आहे की पहिले पहिल्या इयत्तेमध्ये तीन भाषा सक्तीच्या केल्यामुळे मुलांचं, मराठी भाषेचं आणि मराठी समाजाचं काय मोठं प्रगत प्रगती होईल याच्या याच्यासाठी एकही दाखला देता येणार नाही. आणि त्यामुळे झालं असं की ह्या संपूर्ण पुस्तिकेमध्ये या त्रिभाषा सक्तीच्या मागचं जे राजकारण आहे त्या राजकारणावर आमचा बहुतेक करून फोकस आहे. तुमच्या लक्षात येईल की त्रिभाषा सूत्राच्या संदर्भामध्ये आतापर्यंत सगळे दस्तावेज काय म्हणतायत तर त्याचे उल्लेख तर आम्ही केलेच होत केलेलेच आहेत, पण अनेक मुद्द्यांचा त्याला स्पर्श केलेला आहे. एक आम्ही एक फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन्स म्हणजे वारंवार विचारले जाणारे प्रश्न यांची एक यादी करून त्या ठिकाणी दिलेली आहे. महाराष्ट्रातील प्राध्यापक, विचारवंत, साहित्यिक यांच्या प्रतिक्रिया आम्ही मागवल्या होत्या. त्या प्रतिक्रियांचं एक संकलन आम्ही त्या, त्या, त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि नंतर मग एक एक मुद्दा काढत की जे काही शासनाचे तथाकथित समर्थनार्थ मुद्दे आहेत त्या मुद्द्यांचा प्रतिवाद आम्ही थोडक्यात केलेला आहे. आणि त्यामुळे ह्या पुस्तिके पुस्तिकेचं एक दस्तावेजीकरण, कारण झालं असं की पहिलीपासून इंग्रजी ज्यावेळी सक्तीची केली त्याच्या संदर्भामध्ये जो वाद आणि प्रतिवाद, जे युक्तिवाद झाले त्याचं डॉक्युमेंटेशन आज उपलब्ध नाही आहे. वेगवेगळ्या मासिकांमध्ये, नियतकालिकांमध्ये ते लेख उपलब्ध आहेत आपल्याला, पण एक समग्र अशा प्रकारची सर्वंकष अशा प्रकारची भूमिका घेऊन त्याची मांडणी करणारं दस्तावेजीकरण त्यावेळीही झालं नव्हतं. आणि नंतर मग माहिती तंत्रज्ञान हा अकरावीला लागू केल्यानंतर जे झालं त्यावेळी देखील झालं नव्हतं. ह्या दोन्ही आंदोलनामध्ये अभ्यास केंद्राच्या वतीने डॉक्टर दीपक पवार, मी स्वतः होतो, इथे प्राध्यापिका मीना गोखले आहेत, आमच्यापैकी बरेच लोक पहिलीपासून इंग्रजीच्या सक्तीला विरोध करत होते, माहिती तंत्रज्ञानाला देखील अकरावीच्या संदर्भामध्ये विरोध करत होते. याच्या मागची आमची एक शास्त्रीय भूमिका आहे. आता मी ज्यावेळी पहिलीपासून हिंदीच्या सक्तीचा ज्यावेळी विचार करतो त्यावेळी मला माहिती आहे की समाजातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला पाठिंबा आहे. पण ज्यावेळी आम्ही मराठी माध्यमाच्या शाळांच्या संदर्भामध्ये मुद्दा घेऊन ज्यावेळी आम्ही जनमानसामध्ये जाऊ त्यावेळी इतकाच पाठिंबा आम्हाला मिळेल याची खात्री नाही आहे, पण ते आम्ही करणार आहोत. कारण या पुस्तिकेमध्ये आम्ही फार सूचकपणे एक मुद्दा सुचवलेला आहे की केवळ पहिलीपासून हिंदीला विरोध करून चालणार नाही, तर पहिलीपासून इंग्रजी जी आपण शिकवतो आहोत दोन हजार सालापासून त्याचे देखील दुष्परिणाम आता दिसायला लागलेले आहेत. आणि इंग्रजी माध्यमाचं सरसकट आपण जे इंग्रजीकरण केलेलं आहे त्याचा देखील मराठी समाजावर भाषिक, सामाजिक, सांस्कृतिक अशा प्रकारचा दूरगामी दुष्परिणाम झालेले आहेत. त्याचा देखील एक सर्वेक्षणात्मक आढावा घेण्याची आता पुढच्या काळामध्ये आवश्यकता आहे. आणि असं ज्यावेळी आम्ही करू त्यावेळी मराठी समाजाचा किती आम्हाला पाठिंबा मिळेल हे सांगणं कठीण आहे. पण मित्रांनो, की ही अत्यंत भयंकर गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की जाधव समाज समितीने एक चुकीचा पायंडा पाडला असा आहे की त्रिभाषा सूत्राच्या संदर्भामध्ये पुनर्विचार करून शासनाला एक धोरण सुचवण्यासाठी ही एक तज्ज्ञांची समिती नेमली. खरं म्हणजे ही तज्ज्ञ समिती आहे. उपलब्ध संशोधन, उपलब्ध तर्क, तथ्य, वास्तव यांच्या आधारे त्यांनी निर्णय करण्याची आवश्यकता होती. शालेय शिक्षणामध्ये किती भाषा कोणत्या टप्प्यावर शिकव शिकवाव्यात हा हेड काउंटिंग करून निर्णय घ्यायचा विषय नाही. लोकशाहीमध्ये ज्ञान आणि तर्क ह्या दोन गोष्टींनाच महत्त्व आहे. बहुमतापेक्षा तज्ज्ञ मत काय आहे, तर्क काय सांगतोय, युक्तिवाद काय सांगतोय, तथ्य काय सांगताय, तत्व काय सांगताय, याचा विचार करून खरं म्हणजे जाधव समितीने आपला अहवाल बनवणं आवश्यक आवश्यक होता. पण त्यांनी वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन जनमत आजमावायला सुरुवात केली. पवार सरांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे जे आम्ही सोळा एप्रिलपासूनच सांगतो आहोत की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हिंदीच्या सक्तीला किंबहुना तीन भाषांच्या सक्तीला विरोधच आहे, कारण त्याच्यामध्ये ना मराठी भाषेचा फायदा आहे, ना मराठी समाजाचा फायदा आहे, ना आपली आपल्या संस्कृतीचा फायदा आहे. त्यामुळे हा पूर्णपणे राजकीय हेतूंनी प्रेरित असलेला जो निर्णय शासनाने घेतलेला आहे तो मागेच घेतला पाहिजे. या सगळ्या पुस्तकामध्ये एक अंतर्गत अशा प्रकारचं एक आम्ही हे ठेवलेलं आहे की त्या पुस्तिकेमध्ये तुम्ही ज्यावेळी वाचाल त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की गेल्या काही दिवसामध्ये आपल्याला असं दिसतंय की मराठी समाज हा जाती धर्मांच्या प्रभावाने अधिक संघटित होताना दिसतो आणि हे अजिबात लोकशाही आणि संविधानाला धरून नाही. जगातले सगळे प्रगत समाज हे भाषिक जाणीवांचे समाज आहेत. असा एकही समाज तुम्हाला आढळणार नाही की जो जाती धर्माच्या आणि वंशाच्या प्रभावाखाली आहे. जे जे समाज आहेत ते भाषिक समाज आहेत आणि भाषिक समाज आहेत त्यांचं बौद्धिकीकरण झालेलं आहे, त्यांचं इंटेलेक्च्युअलायझेशन झालेलं आहे. ते चिकित्सा करू शकतात, ते विचार करू शकतात, ते सर्जनशील व्यवहार करू शकतात. या अर्थाने भाषिक जाणीवेचा समाज निर्माण करणे, स्पीच कम्युनिटी निर्माण करणे, याला या पुस्तिकेमध्ये आम्ही महत्त्व दिलेलं आहे. या निमित्ताने मी ही इष्टापत्ती का मानतो आहे की कदाचित फडणवीस सरकारने हा जर तिसरीच्या पहिलीच्या हिंदी सक्तीचा निर्णय घेतला नसता तर गेली वीस वर्ष आम्ही जे मराठीसाठी काम करतो आहोत ते लोकांपर्यंत कदाचित आलंच नसतं. त्यामुळे मराठी अभ्यास केंद्राला नवसंजीवनी देण्यासाठी देखील महाराष्ट्र शासनाचे आभार मानले पाहिजेत. आणि दुसऱ्या बाजूने इंग्रजीकरणाचं जे वेड आहे, म्हणजे म्हणजे हा एक लोकप्रिय युक्तिवाद आहे की इंग्रजीकरण संपूर्ण समाज झाल्यानंतर महाराष्ट्राची प्रगती होईल, हा आपला भ्रम आहे. आणि तो भ्रम कसा दूर करायचा यासाठी आपल्याला एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम करावं लागणार आहे. त्यामुळे या पुस्तिकेचा संपूर्ण फोकस हा हिंदीच्या विरोध, कारण मला माहिती आहे की वीस तारखेला जाधव समितीने काही जरी निर्णय दिला तरी त्याची अंमलबजावणी होणार नाही. मला एकतर शक्यता अशी वाटते की जाधव समिती बहुमताचा आदर करून आपल्याला शासनाला अपेक्षित असलेला अहवाल देणं शक्य नाही अशी कबुली देत तो अहवाल आणतील आणि त्याच्यामध्ये पहिलीपासून किंवा तिसरीपासून कोणत्याही इयत्तेपासून तीन भाषांची सक्ती नसेल. पण जरी असली तरी देखील महाराष्ट्रामध्ये आता गेल्या दोन तीन महिन्यामध्ये मराठी अभ्यास केंद्र म्हणा आणि इतर अनेक संस्था आहेत, त्यांनी इतकं प्रबोधन केलेलं आहे की मराठी समाज या हिंदी सक्तीचा स्वीकार करेल असं मला अजिबात वाटत नाही. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की ही जी पुस्तिका केलेली आहे त्याच्यामध्ये अनेक त्रुटी आहेत. मी जसं म्हटलं की शालेय शिक्षण अभ्यास समन्वय आणि कृती समिती यांचं देखील याच्यामध्ये श्रेय आहे, पण या पुस्तिकेमध्ये जर काही त्रुटी राहिल्या असतील तर त्या त्रुटी ह्या संपादक म्हणून आमच्या दोघांचे आहेत, गिरीश सामंतांचे आहेत आणि माझे आहेत. त्याच्यामध्ये आणखी सुधारणा आम्ही करत राहू पुढच्या काळामध्ये. तुम्ही या पुस्तिकेचं स्वागत करावं, आम्हाला सूचना कराव्या, म्हणजे या पुस्तिकेमध्ये आणखी आम्हाला बदल करता येईल. पण ही पुस्तिका म्हणजे गेल्या सहा सात महिन्यापासून मराठी अभ्यास केंद्र आणि समन्वय समितीची जी एक चळवळ चालू आहे त्या चळवळीचं हे दस्तावेजीकरण आहे, एवढंच मी पाहतो. याच्यामुळे तुमचं काही फार आम्ही प्रबोधन करणार नाही, कारण तुम्ही इथे जे आलेले लोक आहात त्यांना माहिती आहे की या संपूर्ण हिंदीकरणामध्ये महाराष्ट्र शासनाचं एक विशिष्ट अशा प्रकारचं राजकारण आहे आणि ते राजकारण आपल्याला हाणून पाडायचं असेल तर आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये हिंदीच्या सक्तीचा स्वीकार आपल्याला करता कामा नये. अधिक मोठ्या प्रमाणामध्ये आपण जागरूक राहून सरकारने जर समजा अशा प्रकारचं महाराष्ट्रद्रोही पाऊल पुन्हा उचललं तर त्याला आपल्याला कडाडून विरोध करावा लागेल. म्हणून आपण ही पुस्तिका जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. या ठिकाणी माझे दोन शब्द आपण ऐकून घेतले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.